हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Lee Chi Ka Funमध्ये. तर आता आपण जो व्हिडिओ बघत आहोत तो आहे आपला दादर येथील श्री स्वामी समर्थ मठाचा. आणि आपण आता जे बघत आहोत व्हिडिओमध्ये सगळीकडे दिवे लावले जात आहेत. तर हे दृश्य आहे 22 जानेवारीचं. राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त सगळीकडे दिवाळी साजरी केली जात होती. तर ह्याच दिवाळीचे हे दृश्य आहे. मंदिरामध्ये सुंदर अशी राम मंदिराची रांगोळी काढली होती, हुबेहूब सुंदर अशी. आणि हे असं सुंदर डेकोरेशन देखील केलेलं होतं मंदिरामध्ये. मठामध्ये नेहमीच एक प्रसन्न वातावरण असतं. तुम्ही कधीही जा, खूप प्रसन्न वाटेल तुम्हाला. तर हे आहे आपलं दादर येथील श्री स्वामी समर्थ मठ. स्टेशनपासून अगदी 5-10 मिनिटाच्या अंतरावर आहे, वॉकिंग डिस्टन्स. तुम्ही इथे येताय दादरमध्ये तर नक्की श्री स्वामी समर्थ मठाला भेट द्या, तुम्हाला खूप प्रसन्न वाटेल. दर्शन घेऊन आता आम्ही निघालो बांद्रा वरळी सीलिंक बघायला. चला तर भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.